नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
दिनांक सव्वीस मे दोन हजार चोवीस रोजी झालेल्या अवकाळी पाऊस, वादळ वाऱ्यात मोहोळ तालुक्यातील पापरी, येवती, कान्हेरी, खंडाळी आदी गावांना अवकाळी पावसाचा जोरदार फटका बसला. यात अनेक घरांवरील पत्रे उडाले, शेती, फळबागाचे नुकसान झाले, गुरे मरण पावली असून काही ठिकाणी झाडे उन्मळून पडल्याने नुकसान झाल्याची माहिती मिळाल्यामुळे आमदार प्रणिती शिंदे यांनी दिनांक सत्तावीस मे दोन हजार चोवीस रोजी या गावांना भेट देऊन पाहणी केली. ग्रामस्थांना धीर दिला. तातडीने पंचनामे करण्याचे आदेश प्रशासनाला दिला. यावेळी उपस्थित ग्रामस्थांसोबत सुलेमान तांबोळी, राजेश पवार, मनोज येलगुलवार, निलेश जरग, कुमार गोडसे, अतुल फराटे, दत्तात्रय कदम, उत्तमराव मुळे, उत्तम कदम, शिवाजीराव भोसले, अजित भोसले यांच्यासह इतर उपस्थित होते.